नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. शिंदे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण आता भाजपने शिंदे गटाला थेट इशारा दिलेला आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे नेते रामदास कदम आणि त्यांचा मुलगा योगेश कदम आता अडचणीत सापडण्याची शक्यता आहे, कारण रामदास कदम अनेक वेळेस वादग्रस्त वक्तव्य करतात. असंच एक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी भाजप नेते विनय नातू यांच्या संदर्भात केलं. त्यानंतर आता भाजपचे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि गुहागरमध्ये रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम यांचा प्रचार त्यांनी थांबवलेला आहे. रामदास कदम यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. रामदास कदम यांच्या कुटुंबियांनी तसेच शिवसेनेच्या लोकांनी त्यांना नजरकैदेत ठेवावं किंवा एखाद्या मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करावं अशी मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. जोपर्यंत या बाबतीतला निर्णय होत नाही आणि जोपर्यंत रामदास कदम भाजपचे नेत्यांची आणि विनय नातू यांची माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा प्रचार करणार नाही असा थेट इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये योगेश कदम यांची अडचण आता वाढलेली आहे. मंडळी, रामदास कदम यांनी अनेक वेळेस ठाकरेंवरती खालच्या भाषेत टीका केलेली आहे, परंतु आता भाजपनेच योगेश कदम यांना अडचणीत आणलेलं आहे. मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.